नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी चर्चा करतोय राजकारणासंदर्भामध्ये. शिवसेनेचा दसरा मेळावा होतो, शिंदेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना. मुंबईतल्या मी शिवाजी पार्कमध्ये आहेत आणि पाऊस जोरात पडलेला आहे. मी तुम्हाला शिवाजी पार्कची सध्याची अवस्था काय हे मी दाखवतोय. हे पाहू शकता, हे मुंबईतलं शिवाजी पार्क आहे. या शिवाजी पार्कमध्ये जय तयारी जी आहे दसरा मेळाव्याची सुरू झालेली आहेत आणि सकाळीच महेश सावंतसुद्धा येऊन गेलेले आहेत. आपण पाहू शकता तिकडे खुर्च्या ज्या आहेत, कामगारसुद्धा आलेले आहेत. त्या बाजूला व्यासपीठ असणार आहे. पण मात्र मैदानात गेल्यानंतर हे सगळे दृश्य जे बघितले, सगळे चिखल पडलेले आहे, चिखल झालेले आहेत आणि मैदानामध्ये पाऊस पडले असल्यामुळे चिखलात पाय रुतलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये जे आहे दसरा मेळावा पार पडतोय. दसरा मेळावा ह्यावेळेचा जो आहे महापालिकेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या दृष्टीने दसरा मेळाव्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेपुढे मोठं आव्हान असणार आहे आणि ठाकरे गटासोबतसुद्धा मोठं आव्हान असणार आहे. त्यात भाजप आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याची जी तयारी जी आहे ती जोरात सुरू झालेली आहे. त्यामुळे दसरा मेळावा ह्यावर्षी जो आहे शिवसैनिकांना एक मंत्रमुग्ध करणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांचा आहे जो आझाद मैदानावर होणार आहे आणि इकडे ठाकरे गटाचा दरवर्षीप्रमाणे जो आहे शिवाजी पार्कवर होत असतो. याच दसरा मेळाव्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. बाळासाहेब ठाकरे याच शिवाजी पार्कमधून आपलं सगळं जे शिवसेनेचा राजकारण जे आहे याच शिवाजी पार्कवरून घडलेलं दिसून आलेलं आहे. त्यामुळे शिवाजी पार्क जे आहे ते खूप महत्त्वाचं मैदान ओळखलं जातं. याच मैदानातून ऐतिहासिक सभासुद्धा याच मैदानातून झालेलं आहे. मुंबईतलं शिवाजी पार्क हे मैदान आहे. शेवटी आपण पाहू शकता याच मैदानामध्ये हे जे बघा चिखल पडलेलं आहे, चिखल तुम्हाला दाखवतो. तिथले कामगार बघा कशी काम करताय, गवत काढताय. तिकडे खुर्च्या ज्या आहेत, तिकडे बाकडेसुद्धा आलेले आहेत, तिकडे स्टँड जे आलेले आहे ते सुद्धा लावलेले आहे. त्या बाजूला जर बघितलं तर तिकडे आपण हे पाहू शकता इथे व्यासपीठ जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. इथे व्यासपीठावरची रचना जी आहे ती करण्यात येत आहे. पुढे चिखल असल्यामुळे मी तिकडे जाऊ शकत नाही आहे. मात्र आपण पाहू शकता हे सगळ्या खुर्च्या सगळ्या आले, लाल खुर्च्या आहेत पाहू शकता, इकडे पांढऱ्या खुर्च्या आलेल्या आहेत, तिकडे पाहू शकता. ही सगळी दसऱ्या मेळाव्याची तयारी आहे. हा दसरा मेळावा खूप महत्त्वाचा आहे शिवसेनेच्या वतीने, ठाकरे गटाच्या वतीने आणि शिंदेच्या शिवसेनेसुद्धा, कारण अस्तित्व टिकावं लागेल. कारण दोन बंधू जर एकत्र आले तर मग शिंदेची शिवसेना काय करणार, मग शिवसेनेची परिस्थिती म्हणजे अर्थात एकनाथ शिंदेची परिस्थिती निर्माण काय होणार, हे खूप महत्त्वाचे मुद्दा आहे. त्यामुळे दोन भाऊ एकत्र आले तर शिंदेची शिवसेनेचा <coughs> अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागणार आहे. कारण दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे मराठी माणसाला खूप आनंद झालेला दिसून येत आहे. दोघांची चर्चा जी आहे अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदेचा शिवसेनेचा करिश्मा किती दिवस चालेल हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे दोन ठाकरे किती दिवस एकत्र राहतात हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा अनुषंगाने आपण चर्चा करतोय. दसरा मेळावा जोरात होणार. धन्यवाद.